नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेल्या आठवड्यातली गोष्ट आहे. एक बातमी मला आवडली. आवडली अशासाठी की या बातमीत शरद पवार वारंवार फोन करत होते आणि उद्धव ठाकरे त्यांचा फोन उचलत नव्हते, अशी ती बातमी होती. खरं तर माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख येऊन गेलेला आहे. उद्धव ठाकरे शरद पवारांसाठी not reachable होते आणि प्रसंग कुठचा होता तुम्हाला आठवत असेल तर बरोबर साडेचार पावणे पाच वर्षापूर्वीच्या प्रसंगाची ती पुनरावृत्ती होती. विधान परिषदेची निवडणूक होती आणि विधानसभेची विधान परिषदेची अशीच एक निवडणूक तब्बल चार वर्षापूर्वी झालेली होती. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका संपल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी निकाल येता येताच निवडणूक पूर्व युती मोडून टाकली आणि मुख्यमंत्री होण्यासाठी भाजपशी संबंध तोडून टाकले आणि मतदाराने नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याशी हातमिळवणी करत मुख्यमंत्री होण्याची तयारी केली. तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांसाठी not reachable झाले होते. दोघांनी म्हणजे उद्धव ठाकरे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असो, दोघांनी त्या गोष्टीची जाहीर कबुली तेव्हाच दिलेली होती. पण त्यापेक्षाही महत्वाची गोष्ट, विधान परिषद निवडणूक त्यानंतर जवळजवळ सहा महिन्यांनी झाली होती. दोन हजार वीस मार्च महिन्यामध्ये जगभर करोना थैमान घालू लागला. त्या कोविडच्या महामारीमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले होते आणि त्यामुळे त्यांच्यासमोर आपलं सरकार टिकवण्याची एक मोठी समस्या उभी राहिली होती. बावीस मार्च दोन हजार वीस रोजी भारत सरकारने देशभर लॉकडाऊन जाहीर केला. सॉरी, बावीस नाही चोवीस मार्चला. बावीस मार्चला जनता कर्फ्यू होता आणि चोवीस मार्च पासून देशभर काय म्हणतात त्याला लॉकडाऊन सुरू झाला आणि त्यानंतर सगळं सगळा देश ठप्प झालेला होता. हा ठप्प झालेला जो देश होता त्यामुळे निवडणूक आयोगाने तात्काळ हे करून टाकलं, सगळ्या निवडणुका रद्द करून टाकल्या. त्या रद्द केलेल्या ज्या निवडणुका होत्या त्यामध्ये देशातल्या सगळ्या निवडणुका म्हणजे विधान परिषद, राज्यसभेच्याही पोटनिवडणुका रद्द करण्यात आल्या होत्या. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या सरकारसमोर एक मोठी समस्या उभी राहिली. कारण उद्धव ठाकरे उत्साहाच्या भरात शिवसेना भाजप युती मोडून मुख्यमंत्री व्हायला आपल्या दोन शत्रू पक्षांबरोबर गेलेले होते. पण मुख्यमंत्र्याला किंवा कुठल्याही मंत्र्याला आमदार नसताना मंत्री होता आलं तरीही त्याला पुढच्या सहा महिन्यात आमदार व्हावं लागतं. विधान परिषद किंवा विधानसभा हे आमदार व्हावंच लागतं. आणि अशा परिस्थितीत अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांना विधान परिषदेवर निवडून येणं आवश्यक होतं. पण दुर्दैव असं होतं दुर्दैव असं होतं की करोना आणि लॉकडाऊनमुळे सगळ्याच्या सगळ्या निवडणुका रद्द झाल्या होत्या आणि त्यावेळेला आपल्या देशाचे निवडणूक आयुक्त अमेरिकेला जाऊन अडकलेले होते. आणि त्यामुळे जी मूळ योजना महाविकास आघाडीची होती की एप्रिल महिन्यात होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे उभे राहणार आणि त्यांना आमदार म्हणून विधान परिषदेत निवडून आणायचं, पण ती निवडणूकच रद्द झाली. काल परवाची अकरा आमदारांची निवडणूक झाली विधान परिषदेसाठी, तशीच निवडणूक बरोबर चार वर्षापूर्वी व्हायची होती, पण लॉकडाऊनमुळे रद्द झाली होती. आणि ती रद्द झालेली निवडणूक असल्यामुळे सहा महिन्यात उद्धव ठाकरे आमदार झाले नसते तर मग त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला असता आणि पर्यायाने महाविकास आघाडीचं सरकार हे मे दोन हजार वीस रोजीच गडगडलं असतं. पुढची दोन वर्ष ते सरकार पाडण्याचे डावपेच भाजपला खेळावे लागले नसते किंवा एकनाथ शिंदेना बंड करावं लागलं नसतं. पण तो प्रसंग ज्याला कट्टर शत्रू मानतात उद्धव ठाकरे, त्या नरेंद्र मोदी यांनी येऊ दिला नाही. नरेंद्र मोदींना उद्धव ठाकरेंनी फोन करून कळवलं की बघा, ही निवडणूक झाली नाही तर मला आमदार होता येणार नाही आणि आमदार झालं नाही झालो नाही तर आमचं सरकार कोसळेल, कारण मलाच राजीनामा द्यावा लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी न्यूयॉर्कमध्ये अडकलेल्या सुनील अरोरा या आपल्या निवडणूक आयुक्तांना फोन केला आणि त्यांना ही निवडणूक घेण्यासाठी विनंती केली. मग राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं की बाबा महाराष्ट्रात घटनात्मक पेचप्रसंग निर्माण झालाय. हे सगळं आठवतं तुम्हाला मित्रांनो. पण त्यापेक्षाही महत्वाचं असं की ती निवडणूक झाली तरी ती मतदानाशिवाय व्हावी अशी एक अलिखित अट होती. त्यामुळे जितके अकरा आमदार निवडून आणायचे आहेत त्या अकरा आमदारामध्ये बारावा उमेदवार असूनही आणि बिन मतदानाच्या या निवडणुका पार पाडल्या जाव्यात असं ठरलं होतं. पण गंमत अशी होती, जागा अकरा होत्या आणि जागा अकरा असताना भाजपकडे पाच आणि महाविकास आघाडीकडे पाच आमदार निवडून आणण्याची क्षमता होती. अशा वेळेला भाजपने सहा उमेदवार उभे करायचा निर्णय घेतला. काहीतरी एक अपेक्षेपेक्षा जास्त उमेदवार उभा करायचा निर्णय घेतला आणि त्यामुळे महाविकास आघाडीकडे संख्याबळ अधिक असताना सुद्धा त्यांना एक उमेदवार कमी उभा करायची पाळी आली. त्यामुळे राष्ट्रवादीचे दोन, शिवसेनेचे दोन आणि काँग्रेसनी एकच उमेदवार उभा करावा अशी तडजोड झाली होती. आणि भाजपने मला वाटते सहा उमेदवार उभे केले, पण ते सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपलं मुख्यमंत्रीपद आणि सरकार टिकवण्यासाठी मान्य केलं आणि अकरा उमेदवार उभे राहिले आणि बिनमताची ती निवडणूक झाली. मला वाटतं नीलम गोऱ्हे आणि उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे दोन उमेदवार होते, पण काँग्रेसला त्यावेळेला दोन जागा लढवायच्या होत्या आणि संख्याबळावर आपणही निवडून आणू शकतो असा त्यांचा हट्ट होता. त्यामुळे भाजपचे जे सहा उमेदवार आहेत त्याच्या तोडीस तोड सहा उमेदवार म्हणजे काँग्रेसचा दुसरा उमेदवार उभा करण्याचा अट्टहास काँग्रेसने चालवलेला होता. पण त्यांना उद्धव ठाकरेंनी धमकावलं की काँग्रेसने दुसरा उमेदवार उभा केला तर उद्धव ठाकरे स्वतःचा विधान परिषदेचा आमदार म्हणून भरलेला अर्ज मागे घेतील, थोडक्यात सरकार कोसळून पडेल. मुद्दा इतकाच होता मित्रांनो की विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर दोन हजार एकोणीसच्या उद्धव ठाकरेंनी जी धमकी भाजपला मुख्यमंत्री पदासाठी दिली होती तीच धमकी वेगळ्या शब्दात महाविकास आघाडीला आणि काँग्रेस पक्षाला दिली होती की मला दुसऱ्या टोकाला जायची वेळ आणू नका.
जे सरकार बनवायला मी मदत केली आहे ते सरकार पाडायची पाळी माझ्यावर आणू नका. कारण सरळ होतं मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी तडजोडीने बिन मता मतदानाच्या निवडणुका होतील हे आश्वासन दिलेलं होतं, म्हणूनच त्या निवडणुका अगदी करोना काळात पहिल्या लॉकडाऊन मध्ये सुद्धा होऊ शकल्या होत्या. मी दुसऱ्या टोकाला जाईन ही दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर पासूनची उद्धव ठाकरे यांची स्टँडर्ड धमकी राहिलेली आहे. प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरे अशी धमकी देत असतात आणि आपल्याला हवं ते पदरात पाडून घेत असतात. मे दोन हजार वीस मध्ये करोना काळामध्ये जी धमकी त्यांनी दिलेली होती किंवा विधानसभेच्या निकालानंतर दुसऱ्या टोकाला जाऊन दाखवलं होतं आणि ते not reachable झाले होते भाजपसाठी, फडणवीसांसाठी, तीच परिस्थिती तशीच्या तशी शरद पवार आणि काँग्रेस पक्षावर काल परवा परत आली, विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आली. पहिल्यांदा शरद पवार किंवा काँग्रेस पक्ष यांना देवेंद्र फडणवीसांच्या वेदना काय होत्या ते कळलं असेल असं आता वाटतं. आपण दुसऱ्या टोकाला जाऊ शकतो हे उद्धव ठाकरेंनी विधानसभा निकालानंतर सांगितलं होतं आणि त्याची पुनरावृत्ती उद्धव ठाकरे वारंवार करत आलेले आहेत. काल परवा देखील असं म्हणतात की काँग्रेस पक्षाने दोन उमेदवार उभे केले होते, सॉरी काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार होता, राष्ट्रवादीचा एक उमेदवार होता आणि शिवसेनेचा एक उमेदवार होता. महावि महायुतीने नऊ उमेदवार उभे केले होते, त्यामुळे महाविकास आघाडीचे फक्त दोन उमेदवार निवडून येणं शक्य होतं. आणि शरद पवारांनी शेका पक्षातर्फे जयंत पाटलांना उभं केलं होतं. अशा वेळेला उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर हा आपला विश्वासू सहकारी विधानसभा परिषदेच्या निवडणुकीत उतरवला आणि काँग्रेसला सांगितलं की तुमच्याकडे जास्त मतं आहेत ती मिलिंद नार्वेकरला मिळाली पाहिजेत आणि ती देणार नसाल तर महायुती मोडायला मी मागे पुढे बघणार नाही. थोडक्यात दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर दुसऱ्या टोकाला जाईन असं जे सांगणं होतं त्यापेक्षा काल परवाच्या विधान परिषदेतली धमकी वेगळी नव्हती.
हा मतं कुठची फुटली, काँग्रेसचे कुठचे आमदार फुटले याच्या चर्चा खूप झाल्या. त्या चर्चा हास्यास्पद आहेत, कारण ते आमदार फुटल्यामुळे कुठलाही राजकीय फरक पडलेला नाही, कारण उमेदवार काँग्रेस पक्षाचा पडलेला नाही. शरद पवारांनी पुरस्कृत केलेला शेकापचा जयंत पाटील हा उमेदवार पराभूत झालाय. तो काँग्रेस पक्षाचा पराभव नाहीये, तो शरद पवारांचा पराभव आहे. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की जी धमकी उद्धव ठाकरे देतात त्या धमकीचा आता महाविकास आघाडीला गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आणि या सापळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा काँग्रेस का अडकलेत त्याचाही विचार केला पाहिजे. म्हणजे त्यांनी केला पाहिजे किंवा त्यांनी त्या सापळ्यात अडकून राहावं, तो त्यांचाच आवडीनिवडीचा विषय. दोन वर्षापूर्वी, सव्वा दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडी सरकार कोसळलं तेव्हापासून एक फार मोठा नॅरेटिव्ह मराठी माध्यमांनी रेटून रेटून लावून धरलेला आहे की मुख्यमंत्री पदावरून बाळासाहेबांच्या चिरंजीवांना पाय उतार व्हावं लागलं, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याविषयी मराठी मतदारामध्ये, मराठी समाजामध्ये कमालीची सहानुभूती आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येत गेल्या तेव्हा एक नॅरेटिव्ह जोड म्हणून, पुरवणी म्हणून पुढे करण्यात आला, तो म्हणजे उद्धव ठाकरेंना काँग्रेस किंवा राष्ट्रवादी पक्षाची गरज नाहीये, इतकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला उद्धव ठाकरेंची गरज आहे, कारण मतदार उद्धव ठाकरेंना सहानुभूती म्हणून मतदान करणार आहे. तेव्हा उद्धव ठाकरेंविषयी जनमानसात असलेल्या सहानुभूतीचा फायदा हवा असेल तर उद्धव ठाकरेंना सोबत राखणं ही काँग्रेस पक्षाची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची गरज आहे. हे गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये इतकं ठासून मराठी माध्यमातून सांगण्यात आलं की त्या दबावाखालीच लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे लाचार झालेले होते. त्यांना उद्धव ठाकरे मागतील तितक्या जागा सोडाव्या लागल्या. जिथे जागा वाटप इच्छेनुसार होणार नसेल तिथे उद्धव ठाकरे यांनी परस्पर आपले उमेदवार जाहीर करून टाकले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला लाचार होण्याची पाळी आणली. सांगली किंवा कोल्हापूरचा किस्सा वारंवार सांगून झालेला आहे, त्याची माध्यमात खूप चर्चा झालेली आहे.
उद्धव ठाकरेंनी रेटून सांगलीचा उमेदवार उभा केला तरी काँग्रेस पक्षाने आपला बंडखोर उभा करून सगळ्या ताकदीनिशी निवडून पण आणला. तिथे उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती कुठे पळून गेली, कुठे गायब झाली याचा मराठी माध्यमांनी अजूनही खुलासा केलेला नाही. जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाला उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीचा इतका प्रचंड फायदा झाला असेल तर तो फायदा सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांना का मिळाला नाही? याचं उत्तर अजूनही कोणी तथाकथित पुरोगामी विश्लेषक देऊ शकलेला नाही. आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूती असेल तर सर्वाधिक जागा लोकसभेच्या महाविकास आघाडीत त्यांनी लढवलेल्या होत्या, एकवीस जागा लढवल्या होत्या, त्यातून फक्त नऊ जिंकून आणणं त्यांना शक्य झालं. शरद पवारांच्या दहा लढवून आठ आल्या, काँग्रेसच्या सतरा लढवून तेरा आल्या, पण उद्धव ठाकरेंना एकवीस पैकी निम्मे म्हणजे साडे दहा जागा सुद्धा निवडून आणता आल्या नाहीत. याचा अर्थ उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती ही मराठी माध्यमांनी पसरवलेला नॅरेटिव्ह किंवा एक थोतांड होतं, एक निव्वळ बोगस कथा होती आणि त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट बळी पडले लोकसभा निवडणुकीत. त्यातून शहाणं होणं किंवा न होणं हा त्यांचा विषय आहे, त्यांच्या आवडी निवडीचा विषय आहे. पण उद्धव ठाकरे यांनी काल परवाच्या लोकसभा निवडणुकीत, आपला विधान परिषद निवडणुकीमध्ये त्याच धमकीचा आणि त्याच रेटून नेलेल्या सहानुभूती नॅरेटिव्हचा फायदा उचलला आणि शरद पवारांना त्यांचंच औषध पाजलं, त्यांचंच औषध पाजलं. आणि म्हणून या विधान परिषद निकालानंतर मला असं वाटतं की पहिल्यांदा काँग्रेस पक्षाला आणि शरद पवारांना साडेचार वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या वेदना काय होत्या त्या कळतील. कारण सोबत आमच्याबरोबर निवडणूक लढवायची, महायुती म्हणून निवडणूक लढवायची, छप्पन्न आमदार निवडून आणायचे आणि सरकार बनवायची वेळ आल्यानंतर मुख्यमंत्री पद आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी मित्र पक्षाशी सरळ सरळ दगाफटका करायचा, मतदाराशी दगाफटका करायचा, हीच उद्धव ठाकरे यांची रणनीती राहिलेली आहे.
त्याच्या किती वेदना अडीच वर्ष आरंभीच्या देवेंद्र फडणवीसांनी सोसल्या असतील त्याची जाणीव आत्ता आत्ता शरद पवार आणि काँग्रेस पक्षाला होत असेल. कारण उद्धव ठाकरे आपली भूमिका रेटून नेत गेले, त्याचा फायदा होत होता तोपर्यंत पवार आणि काँग्रेस पक्ष टाळ्या पिटत होता, उद्धव ठाकरेंचं कौतुक करत होता. पण लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंची सहानुभूती नाही तर देशभर जे भाजप विरोधी माहोल निर्माण करण्यात सगळे विरोधी पक्ष यशस्वी झाले होते, त्यातल्या मुस्लिम आणि दलित कन्सोलिडेशन म्हणजे ध्रुवीकरण याचा लाभ महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस पक्षाला किंवा शरद पवारांना मिळाला. उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा काडीमात्र परिणाम त्यात नव्हता. तो असता तर चंद्रहार पाटील सांगलीतून निवडून आले असते आणि संभाजीनगर औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे निवडून आले असते. पण इम्तियाज जलील दोन नंबरला आणि उद्धव ठाकरेंचा उमेदवार चंद्रकांत खैरे संभाजीनगरमध्ये तिसऱ्या नंबरला गेला. चंद्रहार पाटील सांगलीचे उद्धव ठाकरेंचे तिसऱ्या नंबरला गेले. याला सहानुभूती म्हणत नाहीत मित्रांनो, याला आपली भूमिका रेटून नेणं. खरं तर लोकसभेच्या सांगली आणि संभाजीनगर या दोन निकालानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे डोळे उघडायला पाहिजे होते आणि ते उघडले असते तर जयंत पाटील शेकापचे शरद पवारांचा भक्कम पाठिंबा असताना सुद्धा विधान परिषदेत पराभूत झाले नसते, पराभूत झाले नसते. आणि आज काँग्रेसला आपले कुठले सात आमदार फुटले त्याचा शोध घेत बसायला लागलं नसतं. मित्रांनो, विधानसभा निवडणूक दार वाजवते आणि आता सुद्धा उद्धव ठाकरे लोकसभा आणि विधान परिषदेप्रमाणेच महाविकास आघाडीतल्या आपल्या मित्र पक्षांना रेटून पुढे न्यायला बघतायत, मनमानी करायला बघतायत. त्यातून जागं व्हायचं आणि आपलं अस्तित्व दाखवायचं की नाही हा काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा विषय आहे. मी कोणाला सल्ले देणार नाही, पण जागं करणं, सावध करणं हे पत्रकाराचं काम असतं. म्हणूनच माध्यमांच्या आहारी गेलेल्या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाला ही वस्तुस्थिती सांगणं मला अगत्याचं वाटलं. त्यांना आवडो ना आवडो, तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.